कमिटीनी सत्कार केला, त्याबद्दल काय सांगसान?
सत्कार त्या गोष्टी आनंदच आहे आपल्याला.
जाईन त्या घाटामध्ये एक आकर्षक बारी होती, तर सगळ्यात बारी कुठं झाली तुमची बारी सहा घाटामध्ये?
हा, सगळ्यात भारी दावडीला पहिला गाडा आमचा.
दावडीला आली. त्याच्यानंतर तुम्ही शिकवलं कसं वासरांना?
आमचा सगळ्यात हिंद केसरी हा बिरजा बैल आहे.
बिरजा
बिरजा बैल आला आमच्याकडे, तिथून पुढं आम्हाला जे ह्या घाटात लक लागलं तर अजून बिरजाने कुठं आमच्या पाठच पडलं.
पळत होती वासरं, ती कुठून घेतली होती?
ती पण जतरून आणली वासरं.
जत
घरगुती आपण काय कुठं बाजार.
वर्षाच्या वयापासून नाद आहे आपल्याला.
15 वर्ष.
वासर हे प्रत्येक पुणे जिल्ह्यातल्या यात्रेवाल्यांना वाटतं की वासर आमच्या घाटात बारीक पोरं असन, आता हे नामांकित लोक असन, त्यांच्या जवळ येतात. मग बाबालाच माहित नसेल कोण लोक आहे, पण बाबा जवळ येऊन त्यांचे फोटो बिटो.
नमस्कार मंडळी, आता आपण इंदोरी घाटामध्ये आलेलो आहे आणि इंदोरीच्या घाटामध्ये एक आकर्षक बारी झालेली. आज शिरूर तालुक्यातील प्रसिद्ध गाडा मालक दुर्योधन दादा शिंगाडे ज्या ज्या घाटात जाईल त्या घाटामध्ये एक वासरांची आकर्षक बारी असती आणि ती पण त्या बारीला घाटामध्ये टाळ्या पण होतात. तर आज आपल्याला त्यांची सगळी टीम इथं भेटलेली आहे आणि आज बाबा पण भेटलेले आहे. तर बाबा नमस्कार, नाव सांगा पहिलं तुमचं.
नमस्कार. दुर्योधन दगडू शिंगाडे.
तर कसं आहे आजचं नियोजन कसं होतं एक घाटामध्ये, इंदुरीच्या घाटामध्ये?
इंद्रूच्या घाटात आपल्याला बारी ऍक्टिव्ह व्हावा अशी आपली जाग्याहूनच भूमिका होती आणि ती झाली विटाप मध्ये.
आज कोणती कोणती बैल होती आपली त्याच्यात?
आज बिरजा, इंजेन आणि
हा,
शनी आणि शंभू.
शनी आणि झेंड शंभू,
शंभू. जुकाटामध्ये कोणती वासर होती आपली ती?
शनी आणि शंभू होता.
शनी आणि शंभू.
हा
एक आकर्षक बारी झाली. बारी झाल्यानंतर गडाकडे पाहून एक आनंद झाला नाही का? एक 11 सेकंद 32 मिली पॉईंट मध्ये बारी झाली.
हा, आनंद. हा हा,
तर काय सांगसान त्या बारीबद्दल आज?
आनंद आहे, चांगली गोष्ट आहे ना, झाली याच्यात आनंद वाटतो, आनंद आहे.
आज कमिटीनी सत्कार केला, त्याबद्दल काय सांगसान?
सत्कार त्या गोष्टी आनंदच आहे आपल्याला.
कारण नियोजन चांगलं होतं आणि घाटात टाळ्या झाल्या बारीला.
हा हा, मस्त पाटा
कुठनं झाली खरं वासरांची खरेदी, कुठनं झाली?
वासरांची कसं.
एक वासरू आहे ना, आम्ही इथं आमचे जोडदार आहे ना लहान थोरात आहे. वासरू आहे ना शंभू, आमचे जोडदार आहे लहान थोरात म्हणून, त्यांच्याकडून आपण त्यांनी खालून जाण होतं, त्यांच्याकडून आपण ते मोकळ्या गाडा रेशन दिले, त्या रेशनमध्ये आपण त्याच्याकडून पळताना बघितलं आणि घेतलं आणि एक जतवरून आणलेलं आहे.
हा हा हम्म हम्म एक जटच्या बाजारात आणलं, घरगुतीच घेतलं होतं.
जतच्या बाजारात घरगुती घेतलेलं, जतमधून, हा प्रॉपर जतमधून आणलेलं आहे.
आता किती घाट झाली वासरांची आपल्या?
6 गाठ झाली आतापर्यंत.
6 घाट.
हा,
कोणते कोणते घाट झाली?
घोडेगाव, खडकी पिंपळगाव, दावडी, चिंचोली मोराची, डांबारी आणि आज इंदोरी.
हा हम्म हम्म सहा घाट झाले.
सारी गाठ एक नंबर झाली.
आता जाईन त्या घाटामध्ये एक आकर्षक बारी होती, तर सगळ्यात बारी कुठं झाली तुमची बारी सहा घाटामध्ये?
हा, सगळ्यात भारी दावडीला पहिला गाडा आमचा आकर्षक बारी आणि आमचा जो आनंदच वेगळा होता दावडीचा आमचा.
दावडीला पाहिलं. दावडीचा किती झाली तिथे ती बारी?
हा, 11 ते 12, 12 सेकंड 61.
12 सेकंद 61 मध्ये. पण बैलाला तिथं थोडीशी दुखापत झाली असं कळलं होतं.
तो दुसरा बैल आहे, तो छोटा बजरंग, बजरंग घरी,
तो दुसरा बैल होता.
स्वतः बजरंग येत
बजरंग.
तो घरी. हा,
पण नियोजन कसं होतं आज इंदुरीवाल्यांचं?
नियोजनच चांगलं आहे. आमचे जोडीदार अतुल शेठ नाटक आहे जांभोळ्याचे, त्यांनी आम्हाला सहकार्य करून मग या तुम्हाला आग्रहा खातीर आम्ही इथं बैल आणले.
नंतर घेऊन
त्यांच्या आग्रहा खातीर इथं सगळं नियोजन त्यांनीच बघितलं आमचं बाहेर जात.
रामलिंगला पण त्या दिवशी एक आकर्षक बारी झाली, 20 फुटावरून धरली होती का ती?
हा, रामलिंगला पण 20 फुटावर धरले ते.
ती किती झाली बारी आपली?
ती 12 सेकंड 25 मिनिटं, 13चा घाट होता, 12:25 झाले.
12-25. 12-25.
12-25 झालता आणि फळीफोड झालती मोकळ्या.
हा,
20 फुटावर.
तरी पण पब्लिकला पण म्हणजे बैल नव्हती त्यावेळेस ना, पब्लिक नव्हतं सकाळ सकाळ.
हा, पब्लिक मध्ये काय अडचण नाही, तसं काय नाही. तीन जोकडे आहे आपल्याकडे, शनी शंभू, छोटा बजरंग चिकण्या आणि इंजन आणि बजरंग, तीन जोकडे.
तीन काय सांगसान आज ज्यावेळेस घाटामध्ये बारी येते, ज्यावेळेस बाबांचं नाव पुकारतात, तर त्या एक बारीबद्दल एक वेगळाच आनंद असतो. बा त्यावेळेस म्हणजे एक फेटा उडून एक आनंद असतो त्यांना.
हे ना नियोजनच करायचं आणि आनंदाने करायचं आणि आनंदच झालं पाहिजे, त्याच्यासाठीच सगळा आनंद करायचा. आनंदी आनंद कार्यक्रम झाला पाहिजे अख्खा.
घरी कसं असतंय म्हणजे नियोजन सगळं वासरांचं वगैरे?
घरी काय ना आपलं रेग्युलर जाते, काय असं काय त्याचं काय लय बदल नाही काय.
आणि किती वासरे आहेत घरी, बैल किती सगळे आता?
11 बैल सगळे.
11 बैल.
हा,
ज्यावेळेस दावणीला आली त्याच्यानंतर तुम्ही शिकवलं कसं वासरांना?
आमचा सगळ्यात हिंदकेसरी हा बिरजा बैल आहे.
बिरजे.
बिरजा बैल आला आमच्याकडे, तिथून पुढं आम्हाला जे ह्या घाटात लक लागलं तर अजून बिरजाने कुठं आमचं पाठच पडून नाही दिले. जोकडा जोबा मागे जोबा चारही खांदा बैल एक नंबरला पळतो आणि तिथून पुढं आमचा गाडा हा म्हणजे एक नंबरला झाला.
टॉपलाच झाला.
आणि बिरजाने आता कोणकोणते घाट त्याने आतापर्यंत किती घाट केले असं?
बिरजानी गेल्या वर्षी आकाशीच्या एक नंबरात फायनल सगळ्या गोष्टी एकत्र येतात जोगटात.
सीजनच काढला त्यांनी 32 घाट त्यांनी एक नंबर
मागच्या वर्षी पण इथं फायनल
हा हा, इथं फायनल आपली मागच्या वर्षी पण झाले बिरजाची.
बिरजेची तर फायनल झाली.
हा, पण काय कारण झालं, बिरजा पुढे घातला, मागून वासरा आली एक नंबर, मग बिरजा 20 फुटावून काय अंतर टाकून जाते, बिरजाचं काय अडचण नाही.
बिरजेची खरेदी कुठं झाली घर आपली?
हे आमचे गाळू मामा जोडदार यांनीच ती खरेदी करून दिली आम्हाला.
कशी झाली खरेदी बिरजेची ती?
आम्ही वर्षाला बैल त्याला मग त्यांनी आम्हाला झोपायला दिला वर्षाला नियोजनला,
नियोजन केलं होतं,
हा,
त्या टायमाला यांचं नियोजन होतं आणि मग त्या नियोजनाच्या याच्यावर आम्ही त्याला बैल त्या टायमाला मागितला. त्या टायमाला आम्हाला नाही भेटला, पण थोडा काही कालावधीनंतर आम्हाला यांनी सहकार्य केलं की बा शिंगाडे तुम्हाला हा बैल द्यायचा आम्हाला, तुम्ही हा बैल न्या, पैशाचं काय येऊ पण तुम्हाला हा बैल द्यायचा तुम्ही न्या.
कालांतराने बैल द्यायचं आहे.
आम्ही विचार नाही केला, मागा पडला, टोळ दाखवून बैल आणला आणि ते नशिबी आमच्या चांगला
पहिल्याच घाटात बारी
पहिल्याच गटात त्यांनी एक नंबर तिथं
हा
टू व्हीलरचा मानकरी.
टू व्हीलरचा मानकरी झाला.
हा नेला. असं
त्याच्यानंतर नियोजन कसं होतं मग त्याचं?
नियोजन आपण असंच करायचं की कोणाचा बैल काय, मग आपण आपल्या आमच्या घरच्या बाजूला इंजिनचा खांद बाजारला त्याच्या संग सीजन काढत आलो.
इंजिन जुकाटच होतं.
आता पुढचं नियोजन कसं असणार आहे आता वासरांचं वगैरे? घाट कोणता असणार?
आता याच्यानंतर आता वाघोली करायची आपल्याला.
वाघोली.
हा हा हेच नियोजन राहणार.
हेच नियोजन राहणार.
हा हेच नियोजन राहणार.
आता ती दुसरी त्या दिवशी रामलिंग मध्ये पळत होती वासरं, ती कुठून घेतली होती?
ती पण जतवरून आणली वासरं.
जत.
घरगुती आपण काय कुठं बाजारात नाही घेत, जतमधून आणतो वासरं जत तालुक्यातून.
कसं काय असतं एक वासरं घेताना काय काय पाहता तुम्ही नक्की ते वासरं?
वासरं घेताना त्यांचं खूर पाहिजे, शरीरयष्टी पाहिजे, त्यांचा चपळपणा किती.
हम्म.
आती चपळ काय आपण घेत नाही वासरं, लय आती चपळ आपल्याला काय चालत नाही.
हम्म.
पाय तोडवायचे, ते ओढून जायचे, आपण जरा दाबा दाबा धरायचे, ते नाही जमत. आपल्याला पाहिजे त्या लेवलचे वासरे भेटले तर आपण घेतो.
आणि म्हणजे वासरं बघून घेताना जे मेन गुण असतात ते काय असतात?
वासरं शरीर आणि खूर फाउंडेशनला वासरू.
हा.
किती राहील बाबा?
आता कोण असतं पारख कशी कसली तुमची ज्यावेळेस जातात?
हे आमचे वडील हे सगळे पारे करतात आम्ही, कशी घ्यायची काय करायचं
हा, सगळं का? आज काय आहे, बैलगाड्याचा नाद कसा आहे तुम्हाला कसं वाटतं?
हे आम्हाला कळत नव्हतं तेव्हापासून आधी. वडिलांनी केव्हा हे केलं आपल्याला नाही माहिती, पण तेव्हापासून आधी आम्ही तसंच चाललो.
आम्ही वयाच्या 15 वर्षाच्या वयापासून नाद आहे आपल्याला.
15 वर्ष.
हा,
आता
त्या टायमाला म्हातारे म्हणजे लोकांच्या गुढी बसायला जातात.
आता किती वय चालू आहे तुमचं?
70 आहे ना.
70. म्हणजे बऱ्याच वर्षापासून नाद आहे.
हा
त्यावेळेस तुमचा वेगळाच आनंद असायचा ना?
हा आनंद बरोबर मला ते बुवा वेगळा होता.
आणि बैलगाड्या पण जरा वेगळा असायचा त्यावेळेस. कशी असायची त्या पळायची पद्धत कशी असायची?
त्या टायमाला कांड्या लावून बैल असायची.
कांड लावून.
हा, चार तरी कांड्याची बैल त्या टायमाला ऍक्टिव्ह असायची.
हा.
मागली जरी थोडी पिसाट येडी वाकडी आली तरी बर कांड्यावर बैलांचं गाड्या व्हायचं असं होता गाडा.
आणि घाट कशी असायची तेव्हा?
घाट काय कुठं बांधकाम दगडाचं असायचं, कुठं उकारलेलं असायचं, कुठं मोठ्या चांगल्या घाटामध्ये बांधकाम असायचं. असं होतं घाट. पाबळचा घाट एक नंबरला होता शिरूर.
पहिले काय गाड्याला गाड्या बांधायचं, हमाल दोन वाहत उडीत नाही, चार चार हमाल, चार चार गाड्या गाड्याला बांधून.
हा.
आता कोण कोण असतं सगळं एवढा मित्र परिवार कोणता?
आमचा हा सरपंच ग्रुप गाडा संघटना आहे ना <clears throat> Shirur तालुक्याची टोटल.
हा, शिरूर.
मग शिंदेवाडी, वाघाळ, शिंगडवाडी या सगळ्या गावातले आम्ही, आमचा ग्रुपच आहे.
हा हा.
वाघाळातले 10 पोर आहे, मुलटेरमधली 7-8 10 आहे, शिंदेवाडीतले 5-25 आहे, शिंगवाडीतले 5-25 आहे. 4 गाव मिळून आमचा ग्रुप आहे. आणि आम्ही 4 गाव मिळून बंदीपासून गाडा आजपर्यंत तसंच आमचं ते.
आता चांगलं यश आलेलं आहे तर कसं असतंय नियोजन? तुम्ही वास्त्र विकता वगैरे का नाही?
नाही आता नाही घेत वासरं, आता नाही घेत.
वास्त्र विकत नाही.
या 2 वर्षापासून इकणे बिकणे पार पहिले इकले आम्ही वासरं भरपूर, पण आता म्हाताऱ्याच्या वयामुळे आपल्याला आनंद करायचा, व्यक्त करायचा, हे आनंद पैशात भेटणार नाही.
हम्म.
त्याच्यामुळे आपल्याला तो आनंद टिकवण्यासाठी वासरं नाही वापरायचं.
फोन विन येत असेल पण असे.
भरपूर लोकांचे फोन आले, मागण्या लांब लांब झाल्या, पण वापरायचे नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे काय कोणी आपल्याला काही नाही केलं.
घरी कसं आहे गोठ्याचं नियोजन कसं आहे? गोठा कसा आहे आपला, म्हणजे साधा आहे कसं?
डबल बाकी मोठा गोठा आहे पानकाळ्याचा.
हा. हम्म.
आता वावरामध्ये निट्टा आणि सरमाटाचा गोठा आहे, 11 बाराचा एक मोठा गोठा आहे.
हम्म. आणि खाली कशी भुई कशी माती.
खाली माती माती डायरेक्ट काळी माती.
हम्म.
हा.
कसं असतं खुराक वगैरे कसं असतं?
खुराकाला काय नाही, आपलं स्पीड किंग ते यांनीच आम्हाला सांगितलं.
स्पीड किंग वापरत.
स्पीड किंग चारा आणि त्यांनीच पहिल्यांदा आम्हाला इथून घेऊन दिला, इथून काम शिकवून आणून नेलं आणि तोच चारा तो आम्ही दुसरं काही रतीब नाही आणि काही नाही, एकच रतीब आम्हाला तेवढा.
हा, कामशेत मध्ये आणि आणि वैरण वगैरे कोणती कडबा आहे का?
वरून काढबा सकाळी 11 वाजेपर्यंत काय खाईन तेवढा काढबा, तिथून पुढं गाजर पाणी पाण्याच्या पुढं संध्याकाळी आपली एक टाइम कुटी, परत काही
हम्म. हम्म. पाहुणे नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अतुल नाटक, जांभवडे मावळ.
नाव सांगा. हा, गाव कोणतं आपलं? आता आज शिंगाडे मामांची खरं एक बारी आलेली आहे आणि आज कुणाच्या नावाने होती?
शिंगाडे आणि माझ्या मुलाच्या नावाने बारी होती, पण यात्रा भरनाथ दरनाथ उत्सव कमिटीचे अध्यक्ष आणि संदीप दादा ढोरे, अभय दादा शेवकर, तेजस शेवकर यांचा मला फोन आला.
हा. हम्म. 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 हम्म.
म्हणजे शिंगाडे मामा यांची बारी आपल्या घाटात आलीच पाहिजे.
हम्म.
हे शिंगाडे मामा यांचं असं झाले, आता हे सेलिब्रिटी झालेले. सेलिब्रिटी म्हणजे मामा आणि त्यांची वासर हे प्रत्येक पुणे जिल्ह्यातल्या यात्रेवाल्याला वाटतं की ही वासरं आमच्या घाटात आली पाहिजे. मग मी नवा शेटला फोन केला की म्हणलं बाबा अशी अशी यात्रा कमिटीची इच्छा आहे की आपली वासरं आली पाहिजे. नवा शेटनी एकच शब्द बोलले, शेट ओके, मी वासरं घेऊन येतो.
हम्म.
त्याच्यावर डायरेक्ट त्यांनी आज सकाळी वासरं घेऊन आले, मला घाटात फोन केला की आम्ही वासरं घेऊन आलोय. अशी आमची मैत्री आहे. नवा शेट असन, आनंद असन, तुकाराम असन आणि सर्व सरपंच ग्रुपचे सर्व सहकारी असन, यांच्या असं आहे माझी सासरवाडी आणि इंदुरी यांना मी फोन केला ना नाहीच म्हणत नाही.
हा. हा. हा.
ते म्हणतात ना बैलगाडा क्षेत्र असं आहे की तिथं अशी मैत्री न ओळखीचा नसेल, एकदा मैत्री झाली ना ती मैत्रीच, असा विषय आहे यांचा.
हा.
एक नंबर आकर्षित भारी झालेली आहे. कमिटीच्या वतीने संध्याकाळून त्यांचा मोठा सत्कार करण्यात येणार आहे इथं.
काय सांगसान आज बाबांबद्दल काय सांगसान ज्यावेळेस बारी एक ती घाटामध्ये?
बाबा आता असे बाबा घाटात आले ना का बारीक पोरं असन, आता हे नामांकित लोक असन, त्यांच्या जवळ येतात. मग बाबाला माहित नसेल कोण लोक आहे, पण बाबा जवळ येऊन त्यांचे फोटो बिटो आकर्षित. आणि तुम्ही आज इंस्टाग्राम जर खोलसान तर प्रत्येकाच्या स्टेटस आणि त्या बाबांचा पेटा उडवण्याची पद्धत अक्षरशः या बाबांचे आता एकदम सेलिब्रिटीपेक्षा जास्त मार्केटला नाव झालेलं आहे त्यांचं. आणि त्यांची दावण गुणही चांगली आहे. त्यांच्याकडे वासरू आणलं का ती डायरेक्ट एक घाट मोकळी घाटात दुसऱ्या घाटात डायरेक्ट बारीच मिळवत्यात. आता मोठी एक दुखापत झाली, त्यांचं एक वासरू एक नंबरचं वासरू पहिल्याच घाटात घाटाचा राजा.
हम्म.
त्याच्यानंतर दावडीमध्ये आकर्षक भारी असा गोरा होता, थोडा दुखापतीमुळे तो आता जरा आजारी आहे, पण काही दिवसानंतर तो पण कमबॅक होणार त्याची.
हम्म.
अगदी अगदी 100%.
हा, एवढंच बोलतो.
आम्ही करणार.
आणि सरपंच ग्रुप आणि शिंगाडे मामा यांचे आभार, हे आपल्या शब्दाला मान देतात.
आता असं आहे गाडी क्षेत्रात किती सावड बिवड असली काय असलं आपल्या नावावर बारी करायचं म्हणजे आपला बैल असला तरी दुसऱ्या दिवशी फोन बंद करून ठेवतात. पण यांचे माझे फक्त तोंड ओळख आहे. आज 4-5 वर्ष आधी त्यांची एक नंबर टॉपची बारी आज पुणे जिल्ह्यात प्रत्येक यात्रेवाल्याला वाटतं की ही मारी माझ्या घाटाला आली पाहिजे, पण ती आपली तोंड ओळख फक्त एक शब्द फक्त त्यांना फोन केला, शेठ बैल घेऊन येतो, परत त्यांना फोन करायचा नाही, ते डायरेक्ट घाटात आले आपल्याला फोन करतात, शेठ आम्ही बैल घेऊन आलोय. अशी ही मंडळी आहे, यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो आणि थांबतो.
चालतंय बाबा, धन्यवाद आणि तुम्ही वाटचालीसाठी फुल शुभेच्छा. पाहुणे नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. नंदसोट बाबूजी आसवले, टाकवे.
आता कधी यात्रा आहे टाकवेची आपली?
2 आणि 3 तारीख येणार.
काय आमंत्रण आहे का कसं आहे नियोजन?
हाताला आमंत्रण द्यायला आलो आम्ही.
आमंत्रण देण्यात आले. काय सांगसान, जी त्यांची बारी होती वासरांची, आकर्षक बारी होईन जाईन त्या घाटामध्ये, आणि आज एक सेलिब्रिटी म्हणून आज बाबांना ओळखतात, वासरांना ओळखतात, तर कसं काय तुमचं निमंत्रण कसं काय त्यांना आता?
त्यांची बारी चांगली, आम्ही बरेच घाटामध्ये बघितली बारी त्यांची.
हां.
त्यांचा फेटा उडावणे लिंबाच्या घाटामध्ये आनंद त्यांचा वेगळाच आहे.
हां.
त्या आनंदामुळे ना आमचं म्हणणे असं आहे टाकवेवाल्यांचं की त्यांनी बारी घेऊन आपल्या टाकवेला यावं.
हां. नाही ना, बाबा नक्कीच घेऊन येतील.
येऊ ना, 100% येऊ, 100.
त्यांच्यासाठी सेपरेट आम्ही आलो.